सिंधुवाही ते टेकरी हा अत्यंत वर्दळीचा रस्ता गेल्या काही दिवसापासून अक्षरशः खड्ड्यांचं साम्राज्य बनलंय. टेकरी, वाकल, वाणेरी, जामसाळा, जुना आणि नवीन मोहाळी, नलेश्वर, पांगडी तसंच आदिवासी मुलामुलींच्या वसतिगृहातील विद्यार्थी आणि नागरिक रोज याच रस्त्याचा वापर करतात. सिंदेवाहीचा आठवडी बाजार याच रस्त्यावर भरतो. त्यामुळं या रस्त्याच्या दुरावस्थेमुळं नागरिक आणि प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्यावरील जागोजागी पडलेल्या खड्ड्यांमुळे दररोज लहान मोठे अपघात घडत आहेत. परिणामी शाळा महाविद्यालयांना जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आणि शहराकडे जाणाऱ्या नागरिकांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाला आहे. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी युवा कार्यकर्ते देवा मंडलवार यांच्या नेतृत्वात या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली होती. दिनांक 25 जून 2025 रोजी माननीय उपविभागीय अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मूल यांना निवेदन देण्यात आलं होतं. 7 दिवसामध्ये रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास होणाऱ्या अपघातांना प्रशासन जबाबदार राहील आणि त्याच खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही त्यावेळी देण्यात आला होता. निवेदन देऊनही प्रशासनानं कोणत्याही प्रकारची कारवाई न केल्यानं शुक्रवार दिनांक 4 जुलै 2025 रोजी युवा नेते देवाभाऊ मंडलवार यांच्या नेतृत्वात प्रत्यक्ष रस्त्यावर खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करण्यात आलं. आंदोलनानंतर नायब तहसीलदार तुकाराम यांना तुमराम यांना निवेदन देण्यात आलं. दिनांक 15 या 15 दिवसामध्ये उचित कारवाई न झाल्यास सिंदेवाही येथील तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा कडक इशाराही यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय. या आंदोलनामध्ये वाकलचे उपसरपंच दिनेश मांडाळे, टेकरीचे उपसरपंच विजय नैताम, मोहाळी येथील सामाजिक कार्यकर्ते तेजराम नन्नावरे, महेश मंडलवार, सागर गेडाम, अक्षय चहांदे, दुर्वास मंडलवार, हेमाबाई खोब्रागडे, यशवंत सूर्यवंशी, मंगेश गायकवाड, कृष्णा मेश्राम, भगवान शेरकुरे, अशोक सूर्यवंशी, धनराज वाकडे, पुरुषोत्तम ढोणे, वाणेरी येथील विनायक पेंदाम, जामसाळा येथील प्रवीण चौके, नलेश्वर येथील मोरेश्वर गायकवाड, पांगडी येथील रामचंद्र मसराम तसंच परिसरातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी अमान कुरेशी, CHANDRAPUR, NTV news Marathi.